नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. केरळच्या दरम्यान एक हलकी कमी दाबाचं क्षेत्र असून राजस्थान मार्गे भारताच्या दिशेने कमी दाब सरकतोय. या पार्श्वभूमीवर हवामानात काय बदल होतील ते आपण वेगवेगळ्या मॉडेलच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण कालच दिलेल्या अंदाजानुसार आज महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही अशा प्रकारचा आपण अंदाज दिला होता. त्यामुळे एखाद दुसऱ्या ठिकाणी वातावरण निर्मिती होऊ शकते असाही आपण अंदाज दिला होता. आपण बघतो की जी एफ एस मॉडेलचा अंदाज देखील महाराष्ट्रासाठी जुळतोय बऱ्यापैकी. महाराष्ट्रात जी एफ एस मॉडेलने आज आणि उद्या फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही आणि प्रत्यक्षात महाराष्ट्रात पावसाचं वातावरण देखील नाही. आपण बघतो पंधरा, सोळा आणि सतरा तारखेला महाराष्ट्रामध्ये कुठेही पावसाची शक्यता निर्माण होईल असं वाटत नाही. स्कायमेटने देखील पंधरा, सोळा आणि सतरा तारखेला महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवलेली नाही. ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलनुसार महाराष्ट्रात थोडी नागपूर, भंडारा, गोंदियाच्या आजूबाजूने ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते, परंतु फारसं पावसाळी वातावरण निर्माण होणार नाही. सोळा तारखेला देखील महाराष्ट्रात थोडीफार ढगाळ परिस्थिती राहू शकते, परंतु पावसाचं वातावरण तयार होणार नाही. सतरा तारखेलाही महाराष्ट्रात फारशी पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असं वाटत नाही, मात्र थोडी ढगाळ परिस्थिती कोल्हापूर, सांगलीच्या आजूबाजूने तयार होऊ शकते असा E C M W F मॉडेलच्या ए I F S मॉडेलचा अंदाज आहे. मात्र या मॉडेलने अठरा तारखेला पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवली आहे. आपण चंद्रपूरच्या आजूबाजूने थोडं पावसाळी वातावरण बघतो आहोत, परंतु एकूणच महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव बऱ्यापैकी कमी झालेला आहे. आपण बघतो हलकी ढगाळ परिस्थिती सोलापूरच्या आजूबाजूने दिसते, मात्र फारसं पावसाळी वातावरण पंधरा तारखेलाही महाराष्ट्रात राहील असं वाटत नाही, परंतु पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरण वाढण्याची शक्यता आहे. थोडं सुरत मार्गे पावसाळी क्षेत्र उत्तर महाराष्ट्राकडे सरकत असल्यामुळे थोडीफार पावसाळी परिस्थिती सोळा तारखेला उत्तर महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते असा एक प्राथमिक अंदाज या मॉडेलने व्यक्त केला आहे. सतरा तारखेलाही थोडी पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती राहील. थोडं सतरा तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात पावसाळी वातावरणासाठी अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात. सोलापूर, साताऱ्याच्या आजूबाजूने.
अठरा तारखेला मात्र हे वातावरण स्पष्टपणे दिसतंय. जवळपास आपण बघतो की पुणे दक्षिण, सातारा, सांगली आणि कोल्हापूर कोल्हापूर परिसरात देखील पावसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात निर्माण होऊ शकतं. म्हणजे अठरा तारखेपर्यंत पावसाची शक्यता नाही. पुढील तीन दिवस महाराष्ट्रात पाऊस नाही. त्यामुळे थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा सतरा तारखेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडं वातावरण तयार होईल, परंतु मोठं पावसाळी वातावरण कुठल्याही मॉडेलने दाखवलेलं नाही. अठरा तारखेपासून पुन्हा पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इतर काही बाबींकडे लक्ष देणार आहोत. जवळपास आपण जर बघितलं तर या सीझनमध्ये म्हणजे एक मार्चपासून जवळपास दहा एप्रिलपर्यंत असं जर आपण वातावरण बघितलं तर केवळ पूर्व विदर्भामध्ये पाऊस झालेला आहे. आणि साधारणपणे असं असतं की मार्चमध्ये आणि एप्रिलच्या या कालावधीमध्ये या चाळीस दिवसात जो पाऊस पडतो त्याचं प्रमाण या ठिकाणी दिलेलं असतं. तर आपण बघतो की पश्चिम महाराष्ट्र, मध्य मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण या विभागात पाऊस नाही आहे. आणि साधारणपणे पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्वेकडे या काळात चांगला पाऊस होत असतो, तर तो त्या ठिकाणी पडलेला नाही, त्यामुळे त्या ठिकाणी रेड अशा प्रकारचा मार्क देण्यात आला आहे. परंतु पूर्व विदर्भात सरासरीच्या तुलनेत अधिक पाऊस झालेला आहे. आपण अगदी गेल्या आठवड्याचा जरी अंदाज बघितला दहा तारखेपर्यंतचा, तर मग पश्चिम विदर्भ किंवा पूर्व विदर्भ संपूर्ण म्हणजे अगदी गडचिरोली सोडल्यास, त्याचबरोबर आपण थोडं मराठवाड्याच्याही पूर्वेकडील काही जिल्ह्यांमध्ये पाऊस झाल्याचं बघतो आहोत. आणि साधारणपणे हे वातावरण केवळ विदर्भापुरतं मर्यादित राहिलं. इतर महाराष्ट्रात काही गेल्या आठवड्यात फारसा पावसाळी प्रभाव निर्माण झालेला नाही. मग आता या सर्व पावसाचा मान्सूनवर काही परिणाम होईल का, या संदर्भातला सखोल अंदाज आपण I O D आणि La Nina या संदर्भातील बघणार आहोत. आपण समोरील मॉडेलमध्ये जर बघितलं तर मे महिन्यामध्ये La Nina आणि एल निनो हे नॅचरल कंडिशनला असणार आहेत, त्याचा काहीही परिणाम भारतावर असणार नाही. परंतु जून जुलैमध्ये ते ला निनाच्या बाजूने झुकण्याची शक्यता आहे. म्हणजे गेल्या वर्षी जे एल निनोच्या बाजूने झुकलेलं होतं ते यावर्षी ला निनाच्या बाजूने सरकेल आणि सप्टेंबरमध्ये त्याचा प्रभाव अजून झुकलेला असेल. म्हणजे थोडक्यात La Nina सक्रिय होण्याची शक्यता मान्सूनच्या कालावधीमध्ये आहे. त्याच वेळेस आपण असं बघतो की I O D हा आत्तापासूनच म्हणजे मे महिन्यापासूनच सक्रिय स्थितीमध्ये किंवा सकारात्मक राहणार आहे आणि जवळपास तो पॉईंट आठमध्ये आहे. तो जून जून जुलैमध्ये एक पॉईंटच्या पुढे सरकणार आहे आणि मग पुन्हा तो सप्टेंबरमध्ये झिरो पॉईंट सहाकडे सरकणार आहे. म्हणजे थोडक्यात I O D हा जून जुलै ऑगस्टमध्ये सकारात्मक राहण्याची शक्यता आहे. आपण जर सर्व मॉडेलच्या माध्यमातून I O D बघितला मे महिन्यामधला तर तसं एक झिरो पॉईंट आठच्या पुढे फार कमी मॉडेल या संदर्भात अंदाज देत आहेत. जूनमध्ये बहुतांश मॉडेल हे जवळपास एक पॉईंट दोनच्या दरम्यान I O D सक्रिय राहील असा अंदाज दाखवतात. याचा अर्थ जूनमध्ये आत्ताच्या अंदाजानुसार म्हणजे बारा एप्रिलच्या अंदाजानुसार पावसाचं प्रमाण तयार होण्याकरता किंवा दोन्ही समुद्रात वेगवेगळ्या प्रकारच्या सिस्टम तयार होण्याकरता अनुकूल वातावरण असणार आहे. आपण I O डीच्या बाबतीत जुलै महिना जर बघितला तर तो काही मॉडेल जवळपास वन पॉईंट टूच्या पुढे दा जाताना दाखवत आहेत, म्हणजे जवळपास वन पॉईंट फाईव्हपर्यंत जाताना दाखवत आहेत. याचा अर्थ जुलैमध्ये दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाब किंवा वादळं तयार होण्यास अनुकूल स्थिती असणार आहे. त्यामुळे पावसाचं प्रमाण किंवा मान्सूनला अधिक गती मिळेल. मात्र ऑगस्टमध्ये हे प्रमाण घटण्याची शक्यता काही मॉडेल दाखवत आहेत. आणि मग एकूणच केवळ E C M W F model किंवा युनायटेड किंगडमचं मॉडेल थोड्या प्रमाणात हे सकारात्मक दाखवण्याचा प्रयत्न करतायत, परंतु आपण जर मीन चेक केला तर तो हा झिरो पॉईंट नऊच्या दरम्यान आहे. त्यामुळे तसं फार I O D सक्रिय नाही ऑगस्टमध्ये. त्यामुळे एकूणच आपण या सर्व बाबींचं जेव्हा निरीक्षण करतो तेव्हा आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की पावसाचं प्रमाणासाठी सकारात्मक असलेल्या I O D आणि La Nina हा उत्तम मान्सूनसाठी पूरक ठरतील असा अंदाज असल्यामुळे यावर्षी मान्सून सरासरीपेक्षा जास्तच बरसेल असं दिसतंय. मात्र या संपूर्ण परिस्थिती ही बारा एप्रिलची आहे, यामध्ये बदल होत जाईल आणि तो अजून सक्रिय La Nina किंवा I O D अजून सक्रिय होण्याची शक्यता राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.